नवरात्री स्पेशल आज आपण बनवतोय अगदी झटपट तयार होणारी साबुदाण्याची अगदी मोकळी मोत्यासारखी दाणे अगदी सुट्टे असणारी साबुदाणा खिचडी. करायला खूप सोपी आहे. भिजू घालण्यापासून ते साबुदाणा खिचडी पूर्ण तयार होईपर्यंत कशी बनवायची हे आज आपण बघणार आहोत. करायला खूप सोपी आहे. बघू शकता काय मस्त दिसत आहे. अगदी जबरदस्त चवीची खिचडी तयार होते. 9 दिवसाच्या उपवासासाठी तुम्ही एक दिवस अशा पद्धतीची खिचडी नक्कीच बनवू शकता. अगदी झटपट बनते आणि अगदी दाना दाना हा मोत्यासारखा सुट्टा तयार होतो. तर अजिबात चिकट होत नाही आणि खायला सुद्धा खूप मस्त लागते. अगदी वेगळ्या पद्धतीने बनवतोय. चला तर मग लगेचच सुरुवात करूयात. आता इथे मी साबुदाणा घेतलेला आहे, अंदाजे साबुदाणा घेतलेला आहे. तर आता हा आपण भिजवत घालणार आहोत. तर आता या साबुदाण्यामध्ये आपण पाणी घालून घेऊयात आणि अगदी पाणी जास्त टाकून घ्यायचं, म्हणजे साबुदाणा धुवून काढायचा आहे आणि पाणी सगळं काढून टाकायचं आहे. तर अशा पद्धतीने जर साबुदाणा तुम्ही भिजवला तर साबुदाण्याची खिचडीसुद्धा अगदी मऊ आणि मोकळी सुट्टी सुट्टी तयार होते. चला तर पाणी जास्त टाकून घेतलेलं होतं मी, आता सगळं पाणी काढून टाकणार आहे. अगदी थोड्या प्रमाणामध्ये जेवढं साबुदाण्यामध्ये खाली पाणी असतं ना तेवढंच ठेवलेलं आहे, बघू शकता. आणि असाच हा साबुदाणा आपला 2 ते 2.5 तास पाण्यामध्ये भिजवायचा आहे. तर आता 2-2.5 तासानंतरच आपण बघूया. तर बघू शकता पाणी अगदी थोड्या प्रमाणामध्ये होतं. तर बघू शकता 2 तासानंतर मी बघते अगदी पाणी सगळं साबुदाण्याने पिऊन घेतलेलं आहे. साबुदाणा अगदी मऊ असा बोटाने तोडल्यावरती लगेच तुटला जातो, इतका मस्त असा भिजला गेलेला आहे, अगदी मोकळा झालेला आहे, बघू शकता. चला तर आता यासाठी आपण एक मीडियम साईजचं बटाटं मी सालं काढून अशा पद्धतीने बारीक कट करून घेतलेला आहे. तुम्ही उकडून देखील घेऊ शकता. शेंगदाणेसुद्धा मी भाजून घेतलेले आहेत आणि हिरव्या मिरच्यासुद्धा बारीक कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या जर तुम्हाला बारीक करून घ्यायच्या असतील मिक्सरमध्ये तर तसंसुद्धा तुम्ही करू शकता. अगोदर कढाईमध्ये शेंगदाणे भाजून घेतलेले होते. आता त्याच कढाईमध्ये इथे 2 चमचे मी तूप टाकून घेत आहे. तर तुम्ही शेंगदाण्याचं तेल वापरलं तरी देखील चालणार आहे किंवा तिळाचं तेलसुद्धा तुम्ही नवरात्रीच्या उपवासासाठी वापरू शकता. आता तूप मस्त गरम झालं, यामध्ये चिरून घेतलेला बटाटा टाकून घ्यायचा. अगदी गॅस हा मीडियम करायचा आणि मस्त बटाटा खरपूस रंगावरती किंवा तांबूस होईपर्यंत आपला हा तळून घ्यायचा. बटाटा तळत आहे तोपर्यंत आपण इथे शेंगदाणे बारीक करून घेऊया. तर इथे मी अर्धी वाटी शेंगदाणे अशा पद्धतीचे वाटून घेतलेले आहे, जास्त पावडरसुद्धा केलेली नाही. चला तर आता या साबुदाण्यामध्ये आपण सगळ्या शेंगदाण्याचा कूट जो करून घेतला ना तो टाकून घेणार आहोत. छान कूट टाकायचा आणि मिक्स करून घ्यायचं. बघू शकता साबुदाणा अजिबात ओला राहिलेला नाही, अगदी मस्त तयार झालेला आहे. आता कूट टाकून छान मिक्स करून घेतलेला आहे. तर आपले बटाटेसुद्धा छान असे परतून झाले, बघू शकता. आता यामध्ये ज्या मिरच्या कट करून घेतल्या होत्या त्या सुद्धा टाकून घ्यायच्या आणि छान मिक्स करून घ्यायचं. म्हणजे मीडियमच गॅस ठेवायचा आहे, मिरच्या छान अशा परतून निघतील. आता साबुदाण्यामध्ये आपण शेंगदाण्याचं कूट टाकून घेतला, त्यामध्ये चवीनुसार मीठसुद्धा लगेचच टाकून घ्यायचं.
म्हणजे अंदाज देखील येतो आणि खारटसुद्धा होत नाही किंवा अळणीसुद्धा होत नाही. छान मीठ सगळीकडे पांगलं जातं किंवा पसरलं जातं आणि सगळ्या खिचडीला लागतं. तर बघू शकता मिरच्या छान परतून झाल्या. आता यामध्ये लगेचच आपण साबुदाणा टाकून घेणार आहोत. यामध्ये शेंगदाण्याचा कूट आणि मीठसुद्धा टाकून घेतलेलं होतं. आता साबुदाणा छान परतून घ्यायचा, गॅस हा मिडियमच ठेवायचा आहे. तर अशा पद्धतीची जर साबुदाणा खिचडी तुम्ही नवरात्रीच्या उपवासासाठी जर एक दिवस करून खाल्ली ना तर खूपच मस्त लागते आणि तुम्हाला प्रचंड आवडेल, कारण तुम्ही दोनदा तरी ही खिचडी बनवून खाताल, इतकी मस्त लागते. चला तर एक 5 मिनटं झाकण ठेवलं होतं. आता झाकण काढून बघितलं, मस्त छान खिचडी शिजली गेलेली आहे, परतली गेलेली आहे तुपामध्ये. आता पुन्हा छान मिक्स करून घेऊयात आणि मस्त गरमागरम ही खिचडी लिंबासोबत खाऊयात. खूपच मस्त तयार झाली आहे. बघू शकता गॅस बंद केला आणि आता प्लेटमध्ये खिचडी काढून घेत आहे. अगदी मस्त अशी मऊ लुसलुशीत आणि अगदी दाना दाना मोकळा सुट्टी ही खिचडी तयार झालेली आहे. खायला अगदी जबरदस्त चवीची झालेली होती. तर नक्की बनवून बघा या पद्धतीने. चला तर मग भेटूया अशाच नवीन छानशा एका रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.